नमस्कार, मी Dr. Pandhari Ingle आपल्या YouTube चॅनलवर स्वागत करतो. आज या ठिकाणी 7 दिवस थेरपी घेतल्यानंतर आज सुट्टी होत आहे. सिंदखेडराजा येथील पेशंट त्यांचं वर्कशॉप आहे, वर्कशॉपचं काम करत होते आणि मागील 2 ते 3 वर्षापासून AVN त्रस्त होते. त्यांना डायग्नोज झाल्यानंतर त्यांना ऑपरेट सांगितलं, परंतु आपल्या युट्यूबच्या माध्यमातून ते आपल्याकडे आले. कसं वाटलं त्यांना विचारा. तुमचं नाव सांगा.
किरण कुरंगळ, सिंदखेड राजामध्ये.
बरं, काय त्रास झाला स्टार्टिंगला तुम्हाला, म्हणजे काय वाटायला लागलं होतं त्यावेळेस?
बॉलचा प्रॉब्लेम होता.
त्याच्या अगोदर काय दुखायला लागलं तुमचं स्टार्टिंगला?
पायाचा, पाय बॉलपासून कमरेचे पायाच्यापासून.
सुरुवात कुठून झाली होती? बरं, मग कुठं दाखवलं तुम्ही?
मी जालन्यामध्ये दाखवलं, औरंगाबादला गेलेलो होतो, संभाजीनगरला.
बरं, मग तिथं काय सांगितलं तुम्हाला?
तिथं ऑपरेशन सांगितलं. हा, AVN.
AVN सांगितलं. हा, आणि मग तुम्ही ऑपरेट केलं नाही.
हां, नाही केलं.
बरं, मग तुम्हाला काय काय त्रास होता इथं यायच्या अगोदर?
म्हणजे चालायला त्रास होता, पुन्हा आणखीन कमरेत त्रास, पायामध्ये चमक, मांडी मारता येत नव्हती.
बरं, मांडी मारता येत नव्हती. बरं, आता इथं थेरपी घेतल्यानंतर कसं वाटू राहिलं?
आता मांडी वगैरे मारता येते आणि पायाचा त्रास कमी झालेला आहे.
बरं बरं, दाखवा इथं कशी मांडी, कसं काय काय त्रास होता.
मला म्हणजे मांडी मारता येत नव्हती, आता ही मांडी मोकळी मारता येते.
अरे वा, ओके. आणि आज एकदा झोपून दाखवा. ज्या पहिल्या दिवशी त्यांना ह्या असा पाय वरती करता येत नव्हता.
झोपून म्हणजे हे पायावरती करता येत नव्हता असा, आता हे पाय पण वरती होत, हे दोन्ही पण,
ओके, बरं, तो दोन्ही उचलून दाखवा.
दोन्ही.
बसा. असे जे पेशंट असतील AVN त्रस्त, त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना सांगा की इथं म्हणजे सर्व सर्व ठिकाणी पेक्षा इथं इलाज चांगला होईल.
बरं, काही त्रास झाला थेरपी दरम्यान तुम्हाला?
नाही,
आणि आता कसं वाटू राहिलं तुम्हाला?
आणि चांगलं वाटू राहिलं पाहिजे, मस्त एकदम व्यवस्थित आहे.
बरं, तर असे कोणी पेशंट असतील जे AVN त्रस्त असतील, स्पाईनच्या आजाराने त्रास असेल, सर्वायकलचा त्रास असेल, गुडघेदुखी असेल, आमवात असेल आणि <clears throat> इम्युनोसप्रेशन काही जर डिसीज असेल, तर या सगळ्या डिसीजवर आपल्या Gangai Hospital अतिशय माफक दरात आपण ट्रीटमेंट करतो आणि विना ऑपरेशन ट्रीटमेंट करतो. तरी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.